नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळते. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवक आली आहे दोन हजार सातशे क्विंटल, किमान दर बारा हजार पाचशे रुपये, कमाल दर चौदा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती लोणार आवक आली आहे नऊशे चाळीस क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार एकशे बारा रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली दोनशे एकवीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एक दोन हजार एकशे दहा क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पन्नास रुपये.